आता आमचा लागलाय फर्स्ट इयरचा फर्स्ट सेमचा रिझल्ट.
diploma चा.
सीध्याचा नंबर टाकलाय बघा, तुम्हाला दिसत असेल.
कुठे? थांब, नाही दिसत.
नाही नाही, ते तुला कशाला, त्यांना कशाला दाखवायचं, त्यांना नाही दाखवायचं. टाकलाय आता सीध्याचा नंबर आणि कॅप्चर.
पास फेल आहे का ना?
फेल आहे का आता हे बघू ना बाई अरे.
पास आहे का ना पास? चायनीज भूक लागली.
लागली. तुम्ही काय 10-20 रुपये सेंड करा मला.
स्कॅनर दे.
तुम्हाला.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. छत्रपती संभाजी महाराजांचा विजय. तर गाईज, महाराजांच्या आशीर्वादाने आजचा ब्लॉगला सुरुवात झालेली आहे. तर नाही का, चाललोय आम्ही डिलेवरीच्या आपल्या कामाला. रिक्षा घ्यायला आलतो फुरसुंगी गावामध्ये. बघू शकताय गणेश भाऊ, निखिल भाऊ, मी हो घेते. आणि मला आज उठायला उशीर झाला आणि मला 12 वाजता उठलो, आंघोळ बिंघोळ केली, चहा बी पिला आणि आलो. काय काय?
जे आपले फुरसुंगी वगैरे मध्ये राहतात, फुरसुंगी गावात, हरपळे वस्तीला, भेकराईनगरमध्ये, फुरसुंगीमध्ये तुम्हाला एकदम अफोर्डेबल प्राईसमध्ये pizza, burger, coffee, sandwich खायचं असेल
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
तर एक हिडन स्पॉट तुम्हाला दाखवतो भैरवा चौकात. तर तुम्ही माझ्या पाठीमागे या.
भैरवा चौक.
भैरवा चौक हा म्हणजे आपल्या संभाजी महाराजांचं मूर्ती आणि इकडं
तुम्ही एक तुम्हाला बोर्ड दिसेलच, वॉटर ATM म्हणून.
Water ATM.
Water ATM मधून तुम्ही इकडे आत आले तर हे आहे आपलं किरण धर्माधिकारी सरांचं कॅफे. तर इथं तुम्हाला पिझ्झा फक्त 80 रुपये आणि बर्गर फक्त 60 रुपयामध्ये भेटून जाईल.
तर गाईज, तुम्ही जर फुरसुंगी, भ्याकराई किंवा इकडं फुरसुंगीच्या जवळपास कुठं राहत असाल आणि तुम्हाला पण आपल्या अकॉर्डिंग प्राईजमध्ये चांगलं पिझ्झा, बर्गर पाहिजे असेल तर इथं नक्की विजिट करा. आपल्या मित्राचंच आहे असं समजायचं. लोकेशन म्हणजे भैरवबा चौक, भैरवबा चौक, महादेव मंदिर आणि इकडं समोर वॉटर ATMच्या आतमध्ये इकडं गल्लीमध्ये. तर चला, आता आम्ही आमचे कामधंदे करतो. आपण काय मार्केटिंग करत नाही, पण मित्रांचं जे म्हणून जाऊ द्या. आता इथनं जायचं, डिलिव्हरी उचलायच्या आणि तिथनं परत डिलिव्हरी करायला जायचं. आज लवकर चाललो आहे. आज शिव म्हणजे आज लवकर उरकाव एवढंच माझं उम्मीद, म्हणजे काय म्हणतात ते, इच्छा आहे, इच्छा आहे. तर चला, बघू आजचा आपला राहिलेला दिवस कसा जातोय तो अर्धा दिवस. आलेत आमचे मालक, डिलिव्हरीचे मालक.
यांच्या नावावर डिलिव्हरी करतो आम्ही. अकाउंट यांचं, पण डिलिव्हरी करतो आम्ही तिघं.
ते लिगल आहेत, आपण इनलिगल आहे.
<laughs> ते लिगल मालक आहेत, आम्ही इलिगल मालक आहेत. ॲमेझॉनवाल्याने बघितले. मित्रांनो, लय दिवस झालते हे खाऊन हरभरा, तर नाही का गावाकडची आठवण आली हे बघून, म्हणून म्हणलं चल गणेश भाऊला घेऊ. आपल्याकडे पैसे होते, त्या आजोबांनी पण 50ला 2 गटी म्हणले आणि 20 रुपयाला आपल्याला एक देऊन टाकलं. खाल्लं, गोड आहे, चांगलं आहे, मस्त आहे. तर तुम्हाला पण आवडतं का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा हरभरा.
चालतंय, ठेवू ना.
मित्रांनो, कॅप्टनने आणली गाडी लोड करून आणि मी घरी जाऊन आलो स्वेटर घालून, कारण मला माहिती आहे रात्री थंडी असते, परत यायला टाईम भेटला नाही भेटला, त्यापेक्षा घरी गेलो स्वेटर घालून आलो.
व्यवस्थित.
गाडी लोड केली. आता इकडं ग्रीन हायवेमध्ये जायचं, कसं आहे पाणी बिणी बघा, इकडं जायचं. आता उशीर तर होणार आहे, 7:30 8 वाजता तर झालं, काय विषय नाही, लवकर लवकर करू. रिक्षा चालवायला शिकायची परत. चल ना, किती भरली बघा, फुल लोडेड आहे.
तुला काय दुसरं वाटलं का? आता कुठे आहे? पडेल नाही इकडे.
निखिल भाऊ कुठं चाललोय तूच सांग आता.
मोबाईल पडतोय तिथून.
जाऊ दे, सांग चल.
त्या दिवशी 40 वेळा मोबाईल पाडलाय तो.
हा बघ की खाली.
<laughs> मग पडला आता शिकता शिकता काय करणार.
नाना घेण देण्यात व्यस्त आहे, सल्ला लय महाग जरा, लांब राहतो स्वस्त आहे.
हॅलो,
मी पडल रे.
उभा राहा, उभा राहा.
चहाचा खर्च करतोय मी.
आल नाही अजून.
चहा चहा
कुठे आहे? घरात गेली.
केलं आम्ही कुमारमध्ये एंटर. आता कुमारचे पार्सल, कुमारचा लुक दाखवायचा म्हणजे कुमार एक वेगळीच सिटी, पुणे सिटीपेक्षा बी एक वेगळीच सिटी बनवून ठेवली त्यांनी, लय भारी.
दाखव ना कुमारचा लुक, दाखव ना. आग बनवून ठेवली कुमारवाल्यानी
इथं बघा आपलं महाराजांचं स्मारक
स्टार्टिंगला ते एंट्रीला.
कसं आहे, सोसायटीमध्ये पाहिजे तर असं काहीतरी. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराय. आता आपलं इथं किती तरी ओय अरे बोललं नाही, काल परत बनव स्पीड ब्रेकर गाईच.
आता जायचं आपल्याला. तिकडे बात पण बोललं दिसतंय. नाही नाही, घे घे घे.
तुम्हाला वाटलं काय एवढं,
गाईस, तर माझी मिशी कशी दिसते तुम्ही एकदा कमेंटमध्ये सांगा. हे दाखवा ना माझी मिशी कमेंटमध्ये एकदा मिशी सांगू दे रे.
याला कोण बी छोटं पोरगं भेटलं काकाच म्हणतंय, त्याचं कारण ती मिशी, बाकी काय विषय नाही. तो सगळीकडनं छोट
आणि तुझे केस पांढरे आणि तुला आजोबा म्हणतात, त्याचं काय?
त्याचं काय ते तू नाही बोलणार ते.
नाही. मला आजोबा नाही म्हणलं अजून कोण बाळा, त्याला काका म्हणलं ते प्रूफ आहे. मला आजोबा नाही म्हणलं अजून कोण.
म्हणतात गल्लीतले पोरं म्हणतात, प्रूफ काय संबंध आहे?
अरे विषय कसा आहे, कलर करायला टाइम भेटत.
यहाँ पे I witness मी स्वतः, मी आजोबा म्हणतो. हा सिद्धेश आजोबा.
<laughs> आता तुम्ही म्हणणार ना मी कलर करायला टाइम नाही रे माझ्याकडं.
आता तू तेच कारण द्यायला नाही.
गाईस तर चाललोय पहिलं पार्सल घेऊन, बघू शकताय.
गाईज, निखिल भाऊला आला आता लोड कामाचा, त्यामुळे निखिल भाऊ कसले गाणं आहे का गाईज?
बंद कर, बंद कर.
तर गाईज, आता आहे ना, जाता जाता गणेशला थंडी वाजत होती म्हणून गणेशसाठी नवीन स्वेटर घेतले. कसं आहे?
काय थंडी लय वाढली आज.
कसं आहे? एकदम गरम गरम भारी दिसतंय का नाही निखिल भाऊ? भारी दिसतंय का नाही गाण्याला स्वेटर?
हो, खूप छान गोंडस दिसतोय.
ट्रॅफिक तर काय लागलंय यार.
आपल्या इथं ट्रॅफिक एवढीच असते.
आमच्या इथं ट्रॅफिक नसेल असं कधी होतच नाही. आम्ही पुणेरी मंगलवाले तंगलवाले.
भेकराईनगरचं नाव बदलून कुपटानगर करायचंय म्हणा आता.
काय काय?
तू कुठे नगर?
दुर्गानगर.
भेकराईनगरचं नाव तर काय आलोय नाही का, आमचं काम बी आवरलंय सगळं आणि आलोय आपल्या रेग्युलर स्पॉटवर चहाच्या. आता इथं बाळाभाईचा खर्च आहे, बाळा भाऊचा खर्च आहे आज, बादशाह आलाय म्हणून.
आसराचा नंबर.
सुम्या, कोणाचा खर्च आहे?
हमारे देवता.
येडे चाले मत कर. 80 50 70.
आणि ते काल रात्रीचं टाकलं नाही होय सिद्धे?
टाकायचं टाकायचंय, एडिट करतोय रे.
मॅगी मागून आपल्याला मॅगी.
हा, मॅगी.
आता आमचा लागलाय फर्स्ट इयरचा फर्स्ट सेमचा रिझल्ट. मी आता सीध्याचा नंबर टाकलाय बघा, तुम्हाला दिसत असेल.
डिप्लोमाचा. कुठे? थांब, नाही दिसत.
नाही नाही, ते तुला कशाला, त्यांना कशाला दाखवायचं, त्यांना नाही दाखवायचं.
सीधे आमच्याकडे नको फिरू.
टाकलाय आता सीध्याचा नंबर आणि कॅप्चर कोड टाकलाय.
पास फेल आहे का ना?
फेल आहे का आता हे बघू का बाई अरे.
पास आहे का ना पास आहे?
हे काळा येते कोण काळा येते.
हे मला तर धकधक हो काय
चुत्या बनाय तुमको.
काय काय विषय आईच्या गावात, अरे काय असलं बालिशपणा.
बाळ्या बाळ्या.
गाईस, हा तर सीध्याचा रिझल्ट आहे, कारण की हे आयुष्यभर सगळ्यांकडे मारलाय आणि आता बी तेच झालंय.
तो पण तिथंच आहे.
अरे मला वाटलं खरंच रिझल्ट आलाय काय.
आता बी तेच झालंय. आता बी तेच झालंय.
अरे काय का नाही, मला कसलं धकधक हो राहिलं, मेरे को जायचं धकधक. चहा ए गोळा नको करू रे.
बापाचा विषय बंद करायचा. एक त्या रिंगटोन काय माहिती का? जानी तुमने शेर को फोन लगाया है.
गाईज, तर फ्रेंच फ्राईजचा खर्च आलाय बाळा भाऊनी.
काळी बॅट माहिती ना आपली, तो घेतलेली बघ ती घे आणि ये राऊंड म्हणजे टर्फचे ऋतिक सर असतील त्यांना देणार आवडतो काका पशी.
ए तर चला खातो, कारण घरी जाऊन जेवायचे पण अजून नाही का, नाही तर मम्मीला मारण.
ते ऐकलं का नाही आवेनी?
तर गाईज, आम्ही सगळ्यांनी केली शेकुटी, आलोय जेवण बिवण करून. हे थांबाई, ए मित्रांनो,
जॅकेट दे ना मला.
अकाउंटला किती रुपये जातात?
ए मित्रांनो, माझा ऐका. ए ए आपला मित्र अथर्व, ए माझा ऐका रे, आपला मित्र अथर्व जेवलेला नाहीये, त्याला भूक लागली.
स्क्रीनशॉट पाठव.
10-10 20-20 रुपये काढून चायनीज खाऊ घाला त्याला.
हा खाऊ घाला रे.
खायला.
गुगलवरनं काढू का बाळ्या शून्याचा?
हा.
असं आपलं साधा काढणार.
दे जॅकेट.
गुगलवर 0 रुपये
मला एक रुपये.
ए तू 20 रुपये दे ना सौरभ, त्याला भूक लागली बिचारायला.
पाहिजे का? दे ना 20 रुपये, 50 रुपये आहेत माझ्याकडे, 50. मला बी खायला लागलं. हा अर्धा
हे पाठवले की?
मला पण दे का नाही, दे ना 30 रुपये. बाळ्या बाळ्या बाळ्या, दे ना त्याला बिचारायला 50. त्याला.
मैं गरीब की मदद नहीं करता हूँ क्योंकि मैं
चायनीज भूक लागली.
तुम्ही काय 10-20 रुपये सेंड करा मला.
स्कॅनर स्कॅनर.
स्कॅनर दे.
तुम्हाला स्क्रीनशॉट पाठव पहिले.
का पण मला सांग मग नाही देत जाऊ.
तर जाऊ द्या गाईज, ही टाइमपासच करणार आहे मी. आपला आजचा ब्लॉग इथं सेंड करतो. Bye, good night. Night out guy.
या ड्रायव्हरला जीव थोडा.